नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती 9000 वनलायनरच्या प्रश्न सिरीजमधील आज आपण भाग 11 बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक 301 ते 330पर्यंतचे प्रश्न आहेत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या लेक्चरमधील महत्त्वाचे प्रश्न पाहू. बघा, 301 नंबरचा प्रश्न बघा, झारखंड राज्याची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो, झारखंड या राज्याची स्थापना 15 नोव्हेंबर 2000 रोजी झाली आणि हे बिहार राज्यातून वेगळे झालेले राज्य आहे. बघा, 302 नंबरचा प्रश्न बघा, अणूचा केंद्रभाग कोणत्या कणांनी बनलेला असतो? तर अणूचा केंद्रभाग हा प्रोटॉन आणि न्यूट्रॉन या कणांनी बनलेला असतो. ICU, ICUचा अर्थ काय मित्रांनो? Intensive care unit. 304 नंबरचा प्रश्न बघा, हरितगृह परिणाम मुख्यत्वे कोणत्या वायूमुळे होतो? तर हरितगृह परिणाम हा कार्बन डायऑक्साईडमुळे होतो. बघा, 305 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कुठून सुरू झाली? तर मित्रांनो, मुंबई ते ठाणे या शहरांपासून भारतात प्रथम रेल्वे सेवा सुरू झाली. कधी झाली ती? 16 एप्रिल 1853 रोजी झाली. ही रेल्वे मुंबई म्हणजे बोरीबंदर ते ठाणे दरम्यान चालवली गेली. 34 किलोमीटरच्या या मार्गावर 3 इंजिनांनी चालणारी ही रेल्वे 14 डब्यांची होती. बघा, 306 नंबरचा प्रश्न बघा, पाण्याचे रासायनिक सूत्र काय मित्रांनो? H2O. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? H2O. यामध्ये 2 हायड्रोजन अणू आणि 1 ऑक्सिजन अणू. 307 नंबरचा प्रश्न बघा, अशोकाचा सिंहस्तंभ कुठे सापडला? तर मित्रांनो, हा सारनाथ येथे सापडला. सारनाथ हे उत्तर प्रदेशमधील ठिकाण आहे. बघा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणजे सिंहस्तंभ. हे अशोक सम्राटांनी उभारले होते. हे स्तंभ सारनाथ येथे सापडले. यात 4 सिंह आहेत आणि त्याखाली अशोक चक्र आहेत. या स्तंभाचा वापर भारताने 1950मध्ये राष्ट्रीय प्रतीक म्हणून स्वीकारला. बघा, 308 नंबरचा प्रश्न बघा, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. 309 नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे? तर मित्रांनो, ही पुणे या शहरामध्ये. 310 नंबरचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थान शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर हा जुन्नर या तालुक्यात आहे. 311 नंबरचा प्रश्न बघा, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे सातारा या जिल्ह्यामध्ये. स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन असे केले जाते, म्हणजे कसे केले जाते? तर मिश्र अर्थव्यवस्था असे केले जाते.
313 नंबरचा प्रश्न बघा, सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर हा 5 वर्षाचा असतो. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे CEO कोण आहे? तर सत्या नाडेला. 315 नंबरचा प्रश्न बघा, भारतात मुख्यत्वे जून ते सप्टेंबर या काळात पडणारा पाऊस कोणत्या प्रकारच्या वाऱ्यामुळे पडतो? तर हा मोसमी प्रकारच्या वाऱ्यामुळे पडतो. 316 नंबरचा प्रश्न बघा, कोणता रक्तगट सर्व दाता म्हणजे युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो? तर मित्रांनो, ओ हा रक्तगट युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो. 316 नंबरचा प्रश्न आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सागरी किल्ला बांधला नाही. तर कोणता बांधला नाही? जंजिरा बांधलेला नाही. सिंधुदुर्ग हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव कोणते? तर मित्रांनो, धुमाळवाडी सातारा हे महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव आहे. बघा, 318 नंबरचा प्रश्न बघा, कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृती करणाऱ्या टिंबटिंब यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. तर तुकडोजी महाराजांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. 319 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण आहे? तर मित्रांनो, लोकमान्य टिळक हे आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर 288 आहे. देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रात कुठे आहे? तर इचलकरंजी कोल्हापूर या ठिकाणी आहे. 322 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कुठे आहे? तर मित्रांनो, वर्धा या शहरामध्ये महाराष्ट्रातील हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. 323 नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर कार्बन डायऑक्साईडमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? तर मित्रांनो, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून ओळखले जाते. भारतीय घटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. 326 नंबरचा प्रश्न बघा, टिंबटिंब यांना आपण श्यामची आई या आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे व पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ते म्हणून ओळखतो. तर मित्रांनो, साने गुरुजी यांना आपण श्यामची आई आणि पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ते म्हणून ओळखतो. 327 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पंचायतराज पद्धती 3 स्तरीय आहे. 328 नंबरचा प्रश्न बघा, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तर जस्त म्हणजे त्याला आपण झिंक म्हणतो, हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. 329 नंबरचा प्रश्न बघा, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. 330 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? तर मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा किल्ला हा चितोडगड किल्ला आहे.
हा किल्ला राजस्थानातील चित्तोडगड या म्हणजे राजस्थानमध्ये हा चित्तोडगड भारतातील सर्वात मोठा किल्ला आहे. बघा, आपण भारतातील 12 ज्योतिर्लिंग पाहू, ते कोणत्या राज्यामध्ये ते सविस्तर पाहू. सोमनाथ सौराष्ट्र क्षेत्र हे गुजरातमध्ये, मल्लिकार्जुन शैलेश हे आंध्र प्रदेशमध्ये, महाकालेश्वर उज्जैन हे मध्य प्रदेशमध्ये, ओंकारेश्वर खंडवा मध्य प्रदेशमध्ये, केदारनाथ रुद्रप्रयाग हे उत्तराखंडमध्ये, काशी विश्वनाथ वाराणसी हे उत्तर प्रदेशमध्ये, रामेश्वर हे तामिळनाडूमध्ये. भारतात 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात 5 ज्योतिर्लिंग आहे, ते कोणते बघा: घृष्णेश्वर, भीमाशंकर, परळी वैजनाथ, त्र्यंबकेश्वर आणि औंढा नागनाथ. मित्रांनो, आजच्या लेक्चरमधले प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला तुम्ही कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करून तुमच्या जवळच्या मित्रांना या लेक्चरची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.